नागरिकांनी आमदार तर पवारांनी मंत्रिपद बहाल करून आमदार सावकारे यांचे राजकीय अस्तित्व वाढवले. संतोष चौधरी यांच्या आमदारकीनंतर भुसावळ मतदारसंघ राखीव झाला. त्यानंतर आता राकाँतर्फे उमेदवार कोणास असा प्रश्न सर्वसामान्यांसह राजकीय पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांमध्ये त्यावेळेस निर्माण होऊ लागला होता. तेव्हा अनेक स्थानिक विरोधी पक्षनेत्यांचा मोठ्या प्रमाणात सूर वाढला होता. त्यातच चौधरी यांनी मन घट्ट करून आपले स्वीय सहाय्यक सावकारे यांना संधी देण्याचे ठरवले आणि वरिष्ठ पातळीवर चर्चासत्र सुरू झाली व शेवटी राकाँतर्फे उमेदवारी जाहीर झाली. तेव्हाच विरोधी पक्ष शिवसेनाने जळगावचे ॲडव्होकेट राजेश झालटे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि मग दोघांतर्फे प्रचाराचा धडाका सुरू झाला. तेव्हा बाजारपेठेच्या जागेवर विशाल सभा घेण्यात आली होती. प्रचंड गर्दी हे शरद पवार व RR आबा यांनी उपस्थिती दिली होती. तेव्हा मी बातमी प्रकाशित केली व शीर्षक होते, काळ्या मातीशी गद्दारी करणाऱ्यांना धडा शिकवा शरद पवार. बातमी संपूर्ण मतदारसंघात गाजली होती. तसेच ॲडव्होकेट राजेश झालटे यांना अनुसरून झालटे यांना AC गाडी व AC room भोवणार या मथळ्याखाली एक लेख प्रकाशित केले होते आणि ही बातमी भरपूर गाजली आणि झालटे हे रस्त्यावर उतरून प्रचार करू लागले. मतदानही झाले आणि निकाल लागला सावकारे यांच्या बाजूला व प्रतिस्पर्धी झालटे यांच्या मोजक्या मतांनी पराभव झाला होता. प्रचार व सभादरम्यान सावकारे यांचे विरोधकांना एकच उत्तर देत देत म्हणाले होते, होय, मी चौधरींचा सालदारच आणि जनतेने त्यांना डोक्यावर घेऊन त्यांना विजयी केले होते. सावकारे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. त्यातच चौधरी यांच्या प्रयत्नाने पवारांनी 8 खाते देऊन सावकारेंना मंत्री बहाल केले आणि पहिल्यांदाच भुसावळकरांना मंत्रिपद लाभले व सावकारे यांची राजकीय ताकद ही भक्कम झाली होती. त्यानंतर दुसऱ्या टर्मसाठी त्यांनी त्यावेळेचे भाजपाचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसेंची साथ घेऊन भाजपातून उमेदवारी घेतली व तेव्हाही त्यांचे प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट झालटे यांना राकातून उमेदवारी मिळाली होती आणि तेव्हाही सावकारे विजयी झाले. तर काहीच फरकाने झालटे यांना दुसऱ्या टर्मलाही पराभव स्वीकारावे लागले होते. तर तिसऱ्या टर्मला सावकारे यांनी हात धरला होता भाजपाचे दिग्गज नेते गिरीश महाजन यांच्या आणि भाजपाची उमेदवारी त्यांना मिळाली व तेव्हा त्यांचे प्रतिस्पर्धी होते राजेश महानोदकर अपक्ष व राकाकडून आंदोलनकर्ते जगन सोनवणे हे होते. तेव्हाही लढत तिरंगी झाली होती आणि तेव्हाही सावकारे विजयी झाले होते.
दुसऱ्या क्रमांकावर डॉक्टर राजेश मानवतकर तर तिसऱ्या क्रमांकावर जगन सोनवणे होते. परंतु सावकारे यांना पवारांनी भरभरून खाते मंत्रीच्या रूपाने दिले होते. त्यानंतर भाजपाकडून दोनदा विजयी झाल्यावर देखील सावकारे यांना साधे मंत्रिपदही दिले गेले नाहीत, हे विशेष. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपा सावकारे यांना पुनश्च संधी देते की सावकारे इतर पक्षाची साथ घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागणार आहे. अशीही चर्चा जोर धरू लागलेली आहे. राज्यातील राजकारणाच्या इतिहासात पवार व ठाकरे यांनीच अनेक लहानशा कार्यकर्त्यांना मंत्रिपद दिले असल्याचा इतिहास असून पवार व ठाकरे किती मोठ्या मनाचे आहे हे सिद्धही झाले आहेत, अशी चर्चा होत आहे.